ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
श्रीकृष्ण शास्त्री गोडसे गुरुजी यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं गंगापूर रोड येथील शंकराचार्य न्यास येथे 20 जुलैला सकाळी 11 वाजेस 100 व्यक्ती आणि संस्थांचा कृतज्ञता सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्कृत सभेचे रमेश देशमुख आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे विद्यार्थी विकास विभागाचे संचालक प्रकाश देशमुख, सावणाचे विश्वस्त जयप्रकाश जातेगावकर, खादी ग्रामोद्योगचे चेअरमन पद्माकर पाटील, प्रतिष्ठानचे सचिव रवींद्र पैठणे आणि समितीचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास देवकर, वैद्य विक्रांत जाधव हे व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. मानवी जीवनात मार्गदर्शन असणारी भारतीय ज्ञानपरंपरा जपणं आवश्यक आहे, असं यावेळी देशमुख यांनी सांगितलंय.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सदाशिवसमारंभां शंकराचार्य मध्यमां अस्मदाचार्यपर्यंतां वंदे गुरुपरंपरा. आजच्या आमच्या सर्वांचे गुरुजी स्वर्गीय वैदिक सम्राट श्रीकृष्ण गोडसे गुरुजी यांच्या जन्मशताब्दीच्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्व जे काही उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था आहेत त्यांचा सन्मान सोहळा जो आयोजित आम्ही केलेला आहे, त्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्कृत भाषा सभेचे रमेशजी देशमुख, त्याचप्रमाणे मुक्त विद्यापीठाचे सर आलेले आहेत प्रकाशजी देशमुख, तसेच आदरणीय जातेगावकर सार्वजनिक वाचनालयाचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना परिचित असलेले पद्माकरजी पाटील आणि तसेच उपस्थित झालेले सर्व आमचे संस्थाचे अधिपती, आपल्या सर्वांना नमस्कार करतो. आणि आमची जी वेद पाठशाळा आहे ही आपल्या प्राचीन गुरु शिष्य परंपरेच्या संवर्धनाबरोबरच बऱ्याचशा मंडळींना माहिती आहे की अनेक सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रम राबवत असते. विद्यार्थ्यांनाही या सर्व कार्याचा अनुभव मिळतो. आजची आमची भावना म्हणजे वैदिक सम्राट श्रीकृष्ण शास्त्री गोडसे गुरुजी हे जे होते ते सर्व भारतामध्ये अत्यंत त्यांचा मोठा नावलौकिक होता. मी स्वतः काशीमध्ये अनेक वेळा गेलो असताना चारही वेदांचे अत्युच्च कोटीचे विद्वान, संस्कृत व्याकरण कोणत्याही विषयाचे असो, हे सर्व त्यांना अतिशय आदरानं नमस्कार करायचे आणि त्यांना या वेदामधले सम्राट म्हणून त्यांना उद्घोषित करत असत. त्यांनी आपलं संपूर्ण जे जीवन आहे ते केवळ वेद संवर्धन, प्रचार प्रसार, अध्ययन आणि अध्यापनासाठी समर्पित केलेलं आहे.
आहे आणि दिगंतरामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा जो ठसा उमटलेला आहे, त्या कार्यकर्तृत्वाला नमस्कार करण्यासाठी या सोहळ्याचं प्रयोजन आहे. वैदिक सम्राट श्रीकृष्ण शास्त्री गोडसे गुरुजींनी केवळ नाशिक नव्हे, रवींद्र पैठणे गुरुजींनी जो उल्लेख केलेला आहे की जगभरात पसरलेल्या मराठी माणसांसाठी आणि खरं म्हणजे मानव जीवनासाठी ज्यांनी वेद परंपरा पुढे नेण्यासाठी आपलं जीवन दिलं, त्या महनीय व्यक्तिमत्वाच्या जन्मशताब्दीचा आरंभ आपण आज करतो आहोत. आपण सगळेजण जे इथं आलेला आहात, मी रवींद्र पैठणे गुरुजींशी जेव्हा या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं संवाद साधायचो, आमच्या दोघांच्याही मनामध्ये असा भाव होता त्यावेळी तयारी करत असताना, म्हणजे ही परंपरा आपल्या नाशिकच्या तीर्थक्षेत्राची परंपरा, ती वैदिक परंपरा जशी आहे तशी लोकजीवनाला समृद्ध करणारी कार्यकर्तृत्वाची परंपरा आहे. इथं वेद संवर्धित होत पुढे जातात. गंगा गोदावरीचं तीर्थ जसं ब्रह्मगिरीपासून आवर्त होतं, प्रवाही होत पुढं जातं, मी प्रवाही होत पुढं जातं असंच उल्लेख करतो आहे. त्याचप्रमाणे वेद परंपरा तिथून त्र्यंबकेश्वरातूनच अशी प्रवाहित होत पुढे जाते. नाशिकमध्ये गंगा गोदावरीला जिला आपण दक्षिण गंगा म्हणतो आहोत, त्या गोदावरीचं तीर्थ होत ती लोकजीवनासाठी अथांग रूप घेते आणि पुढे जाते. ते अथांग होणं श्रीकृष्ण शास्त्री गोडसे गुरुजींनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
गुरुजींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्रतिष्ठानच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठान आणि कृतज्ञता सोहळ्याविषयी प्रतिष्ठानचे सचिव यांनी अधिक माहिती दिली.
व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय आणि सभागृहातील सर्व विद्वज्जन, आपल्या सगळ्यांना प्रथमतः देखील मी नमस्कार करतो.
माझं भाग्य त्यांनी असं आहे की गोडसे गुरुजी ज्यावेळेस कैलास मठामध्ये होते त्यावेळेस मी आणि माझी पत्नी सरिता देशमुख आम्ही दोघेही जण त्या कैलास मठामध्ये विद्यानंद सरस्वतींच्या बरोबर तिथं अनेक वेळा त्या ठिकाणी तिथं जाण्याचा योग आला. रवींद्रजींच्या त्या ठिकाणी तिथंच दर्शन त्या ठिकाणी झालं आणि त्यावेळेस रवींद्रजी विद्यार्थी होते. माझी पत्नी विद्यानंद सरस्वतींकडे तिथं त्यांनी शिकायला त्यांनी जात होती आणि रवींद्रजींचा आमचा त्यांनी तो परिचय तिथपासून त्यांनी सुरू झाला. ऐनवेळी मला जेव्हा सांगितलं की बाबा तुम्ही अध्यक्ष म्हणून त्यांनी आहात, माझ्यावर थोडंसं दडपण आलं. त्याचं कारण त्यांनी असं आहे की सभागृहामध्ये प्रभुणे महाराजांसारखे त्या ठिकाणी विद्वान इथं त्या ठिकाणी आहेत, अतुल शास्त्री तरट्यांसारखे त्या ठिकाणी इथं साहित्यिक त्या ठिकाणी इथे आहेत आणि मला त्या ठिकाणी ऐनवेळी त्यांनी सांगितलं. पण योगायोग त्यांनी असा की बा गोडसे गुरुजींचा आणि आमचाही त्या ठिकाणी योग त्या ठिकाणी आल्यामुळे हा योग त्या ठिकाणी आलेला आहे. मी सर्व ज्या ज्या संस्थांचा त्या ठिकाणी सत्कार त्या ठिकाणी केला त्या सर्वांचं त्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
गुरुजींना आम्ही पाहिलं नाही, पण तुम्ही जो आज हा अलौकिक असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आज हा प्रारंभाचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही 100 कर्तृत्ववान अशा हिमालया एवढ्या काम करणाऱ्या गुरुजनांना नाशिकमध्ये ज्यांनी आमच्या नाशिकची ओळख, जेव्हा बाहेर आपण जातो तेव्हा एक वेगळी ओळख ज्यांच्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि सरांनी प्रास्ताविकामध्ये म्हटलंच होतं की ही परंपरा पुढे नेण्याचं काम आमची जी या ठिकाणी जमलेली बाल गोपाल मंडळी वेदांची उपासना करून, चारही वेदांची उपासना करून पुढे नेण्याचं जे काम करतायत त्याला मी पुन्हा सलाम करतो. सर, गोडसे गुरुजींच्या प्रती मी या ठिकाणी नतमस्तक होतो की एक प्रेरणा सर्वांच्या मनामध्ये आपण जागवली, सर्वांच्या कार्याचा आपण गुणगौरव केला आहे. या संस्थेसाठी गौतमी गोदावरीचा प्रवाह अखंडपणे वाहणाराच आहे, तो कधीही न थांबणारा आहे. त्यांच्या नावे आपण ही जी संस्था स्थापन केलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून ऋषी आणि कृषी संस्कृतीचा या दोन्ही कुलाचा जो आपण या ठिकाणी त्यांना सन्मान देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला खात्री सर की आमचा सनातन धर्म आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञान परंपरेला एक वेगळं महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक पदवी करणाऱ्या विद्यार्थ्याला हा अभ्यासक्रम अभ्यासावाच लागेल आणि त्यामुळे आपण प्रास्ताविकात म्हटलं होतं की मानवी जीवन जर स्थिर करायचं असेल, मानवाला जर सत्वर्तन करायचं असेल, तर त्यामध्ये आपल्याला कोण कामाला येतं? तर आपल्याला हीच आपली ज्ञान परंपरा, हीच वेद परंपरा माणसाला माणूस म्हणून वागण्यासाठी प्रेरणा देत असते, नव्हे त्याचं वर्तन सत्वर्तन करण्यासाठी ती काम करत असते.
काळाराम मंदिर संस्थान, सार्वजनिक वाचनालय, लोकहितवादी मंडळ, संस्कृत भाषा सभा, पुरोहित संघ, त्र्यंबकेश्वर देवस्थान, पुरोहित महासंघ आदी संस्थांचा यावेळी कृतज्ञता सन्मान सोहळा पार पडला. या समारंभासाठी 100 व्यक्तींचा आणि संस्थांचा गोदावरी पाठशाळेतर्फे शाल, श्रीफळ, ग्रंथ, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता कवीश्वर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गोविंद पैठणे यांनी मानले.